नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सर्व सभासदांना कळवण्यात येते की दिनांक 29 ऑगस्ट 2024पासून राज्य शासकीय कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारलेला आहे. या मागण्याकरता दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात शासन निर्णय काढण्याची मागणी करण्यात आलेली आहे. मागील वर्षी झालेला संप व त्यानंतर झालेली आंदोलन यातील अनुभव लक्षात घेता सीटू संघटना यावेळी सक्रियपणे प्रत्यक्षरित्या संपात सहभागी नसून संपाला पाठिंबा देण्यासाठी काळ्या फिती लावून शासनाचा निषेध नोंदवणार आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जशी आहे तशी लागू करावी हीच आपली प्रमुख मागणी असल्याने सुधारित पेन्शन योजना GPS UPS साठीच्या आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी न होता 1982-84 जुनी पेन्शन योजना अशी जशीच्या तशी लागू करावी याकरता शासनाचे निषेध म्हणून दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून आपण सर्वजण काळ्या फिती लावून काम करावं असं जाहीर आवाहन करण्यात येत आहे. मागील वर्षी झालेला संप व त्यानंतर झालेले आंदोलन यातील अनुभव लक्षात घेता हे सीटू संघटना यावेळी सक्रियपणे प्रत्यक्ष संपात सहभागी नसून आपला पाठिंबा देण्यासाठी काळ्या फिती लावून शासनाचा निषेध नोंदवणार आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जशी तशी लागू करावी हीच आपली प्रमुख मागणी असल्याने सुधारित पेन्शन योजना GPS UPS सर्वोच्च न्याय आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी न होता 1982-84ची जुनी पेन्शन योजना जशी तशी लागू करावी याकरता शासनाचा निषेध म्हणून दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून आपण सर्वजण काळ्या फिती लावून काम करावं असं आवाहन करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.